रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य, अभंग 31वा. तेलणीशी रुसला वेडा, रागे कोरडे खातो भिडा. आपुले हित आपण पाही, संकोच तो न धरी काही. नाडिले लोका टाकिला गोहो, बोडिले डोके सांडिला मोह. शेजारिणीच्या गेली रागे, कुत्र्यांनी घर भरिले मागे. पिसारागे भाजिले घर, नागवली ते नेणे फार. तुका म्हणे वाचा रागे, फेडिले सावले देखिले जगे. एक वेडा मनुष्य तेलणीवर रुसला, पण जर तो तेलणीच्या घरी तेल आणण्यास जाईनासा झाला तर तो जसा विना फोडणीचे कोरडे खातो, त्याप्रमाणे ज्याने वेडेपणाने हरिभक्ती व संत सेवा केली नाही तर त्याचेच अनहित होते. याकरिता आपल्या हिताचा आपण विचार करावा आणि हरिभक्ती व संत सेवा करण्यात काहीही संकोच मनात धरू नये. लोकांनी त्रास दिला म्हणून एका बाईने नवरा सोडून दिला, डोके बोडले व स्वतःच्या मुलामुलींचाही मोह न धरता त्यांनाही सोडून दिले, तर त्या बाईचेच दैन्य होते. एखादी मूर्ख बाई शेजारणीच्या रागाने घर सोडून निघून गेली तर तिच्या पश्चात ते घर कुत्र्यांनी भरले जाते व ती कुत्री घरातील पीठकूट खाऊन टाकतात. असे करण्यात त्या बाईचेच नुकसान होते. एकाच्या घरात पिसा झाला म्हणून त्यांच्या रागाने त्याने घर जाळले, पण त्यामुळे त्याचेच मोठे नुकसान झाले हे त्यास कळले नाही. तुकाराम महाराज म्हणतात, एखाद्या बाईने उवा झाल्या म्हणून त्या रागाने नेसलेले लुगडे फाडले तर जग तिला नागवे पाहते, त्यामुळे तिचीच फजिती होते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.